नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या या यूट्यूब चॅनलवर. तुम्ही जर या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. आज आपण पाहणार आहोत सर्व इयत्तेसाठी उपयुक्त, सर्व बोर्ड परीक्षेसाठी, दहावी बारावीच्या बोर्ड परीक्षेसाठी, सर्व इयत्तेच्या घटक चाचणीसाठी उपयुक्त असा विषय आहे निबंध. तर आजचा निबंधाचा विषय आहे भारत देश महान. या विषयावर आपण मुद्देसूद निबंध पाहणार आहोत. तर भारत देश महान या निबंधाची थोडक्यात प्रस्तावना. माझ्या देशाचे नाव भारत आहे. माझा भारत देश महान आहे. याला अनेक नावे आहेत. आपण हिंद, हिंदुस्थान, भारत इत्यादी नावांनी ओळखतो. भारत हा सर्व देशांपेक्षा मोठा देश आहे, कारण येथे राहणारे लोक एकमेकांशी एकोप्याने राहतात. आपल्या देशावर म्हणजेच भारतावर आलेल्या कोणत्याही आपत्तीला सर्व लोक एकत्रितपणे सामोरे जातात. कोणावरही आपत्ती आली तर सर्व लोक त्याच्या मदतीसाठी सदैव तत्पर असतात. असा आपला भारत देश आहे. आपला भारत देश महान आहे. भारताच्या प्रत्येक कणात प्रेम आहे. केवळ आपणच नाही तर इतर देशही भारताच्या एकतेचे उदाहरण देतात. आपला भारत देश एक सुंदर देश आहे. इथे सकाळ कोकिळेच्या कुशीत होते. इथल्या पक्ष्यांचा किलबिलाट आपल्याला मोहित करतो. नाचणारा मोर सोनेरी दिसतो आणि चांगला दिवस सुरू करतो. आपला स्वभाव खूप आकर्षित करतो. आपल्या देशात सर्वत्र हिरवाईचे वातावरण आहे. आपला भारत देश खरंच महान आहे, कारण अनेक शतके अनेक देश परकीयांनी स्वतःच्या सामर्थ्याने गुलाम बनवले आहेत. गुलाम असूनही येथील लोकांमध्ये कोणताही बदल झालेला नाही. आजही आपल्या देशाच्या मातीचा सुगंध तितकाच सुगंधित असतानाही शेतकरी शेतात काबाड कष्ट करताना दिसतात. आपल्या भारत देशात दरवर्षी सण साजरे केले जातात. आपल्या भारत देशात होणारे सण एकत्र साजरे केले जातात. भारत देशात आपण सर्वजण मिळून आनंद वाटून घेतो आणि एकमेकांमध्ये प्रेम ठेवतो. आता भारत देश महान का आहे? तर माझ्या भारत देशात वर्षानुवर्षे परंपरा चालत आल्या आहेत. माझा भारत देश शौर्य, संस्कृती प्रत्येक परिस्थितीत पुढे आहे. आपल्या भारत देशात अनेक पराक्रमी योद्धे जन्माला आले आहेत. देश संकटकाळी संकटात सापडला असेल पण शूरवीरांनी सर्वतोपरी योगदान दिले आहे. माझा भारत देश हा कृषीप्रधान देश आहे. माझ्या भारताची संस्कृती अद्वितीय आहे. माझ्या भारताचा कायदा, न्याय. माझ्या भारत देशाने विज्ञान आणि वनस्पतींच्या क्षेत्रात खूप प्रगती केली आहे. माझा भारत महान देश हा संगणक सुसज्ज देश आहे. माझा भारत देश महान आहे. येथे नद्या आणि राज्यांसाठी उत्तम. येथील अतिशय खास गोष्टी माझ्या देशाला महान बनवतात. त्यानंतर कृषीप्रधान देश. माझा भारत हा कृषीप्रधान देश असल्यामुळे माझा भारत महान म्हणतात. येथे दरवर्षी अनेक पिके घेतली जातात. दरवर्षी ऋतूतील बदलामुळे विविध पिके पाहण्याची संधी मिळते. गहू, मका, बाजरी, कडधान्ये इत्यादी सर्व प्रकारची धान्ये भारतात आढळतात. माझ्या भारतात शेती सिंधू संस्कृतीच्या काळापासून सुरू आहे. येथे सुमारे एकावन्न टक्के क्षेत्रावर शेती केली जाते. एकूण बावन्न टक्के लोकांचा उदरनिर्वाह शेतीवर चालतो. हरित क्रांतीनंतर भारत देश अधिक अन्नधान्य उत्पादनासाठी ओळखला जातो. माझा भारत फक्त भारत देशासाठीच अन्नधान्य पिकवत नाही, तर इतर देशांसाठीही धान्य पिकवतो, जेणेकरून सर्व देशांना धान्य पाठवता येईल. त्यानंतर आहे देशाची संस्कृती. माझा भारत महान आहे कारण भारतात खूप संस्कृती आहे. इथे खूप एकता आहे. इथली संस्कृती खूप अनोखी आहे. येथे भारत देशातील सांस्कृतिक वारसा पूर्णपणे लागू आहे. आजही लोक आपल्या संस्कृतीचा प्रचार करतात. आपल्या संस्कृतीने अनेक देशांना आकर्षित केले आहे. भारताची संस्कृती पाहण्यासाठी दूर देशातून लोक भारतात येतात. भारताने जगाच्या नकाशावर अतिशय रंगीत आणि अद्वितीय संस्कृत ठसा उमटवला आहे. या मुत्सद्देगिरीमुळेच माझ्या भारताने विविधतेत एकता दाखवून आपला देश मजबूत ठेवला आहे. भारत अनेक संस्कृती आणि कला, क्राफ्ट, नृत्य, संगीतासाठी ओळखला जातो. आपला देश इतर देशातील लोकांच्या आदरातिथ्यासाठी ओळखला जातो. आपल्या देशाची संस्कृती इतर देशांच्या संस्कृतीपेक्षा खूप वेगळी आहे. त्यानंतर आहे भारताचा कायदा. प्रत्येक देशाचे स्वतःचे कायदे आहेत. काही कठोर आहेत तर काही दिलासा देतात. कुठलाही विचार न करता कायदा घाईघाईने निर्णय देतात. पण माझ्या भारतात राहणाऱ्या सर्व लोकांचे आचरण साधे आहे. सर्व लोकांसाठी काही नियम बनवले गेले आहेत, जे देशातील प्रत्येक नागरिक पाळतो. आपल्या देशाचे कायदे कडक आहेत, पण ते अतिशय न्याय्य आहेत. देशात कायदा न पाळणाऱ्यांना शिक्षा होते. माझा देश हा लोकशाही प्रधान देश आहे. देशात सर्वांसाठी समान कायदा आहे. जो माणूस चूक करतो किंवा गुन्हा करतो त्याला त्या गुन्ह्यांची शिक्षा होते. ही शिक्षा सर्वांना सारखीच आहे. आपल्या देशाच्या कायद्याचे पालन करणे हे देशातील प्रत्येक नागरिकाचे कर्तव्य आहे आणि देशातील नागरिक ते आपल्या निष्ठेने पार पाडतात.
त्यानंतरचा मुद्दा आहे विज्ञान क्षेत्रात माझा भारत देश. भारत देशाने जवळपास सर्वच क्षेत्रात योगदान दिले आहे. शिक्षण, कला आणि संस्कृतीच्या क्षेत्रात भारत दोन पावले पुढे आहे. यासोबतच माझा भारत महान असण्याचे कारण म्हणजे विज्ञान क्षेत्रात प्रगती करणे. भारताने विज्ञान आणि तंत्रज्ञानात बरीच प्रगती केली आहे. विज्ञानाने जवळपास सर्वच देशांमध्ये अनेक शोध लावले आहेत, पण या काळात भारतही मागे राहिलेला नाही. भारतामध्ये आजही असे महान वैज्ञानिक आहेत ज्यांनी असे शोध लावले आहेत ज्यामुळे आपल्या देशाचे नाव अभिमानाने घेतले जाते. आपल्या देशाचे शास्त्रज्ञ ज्यांनी आपल्या देशाला महान बनविण्यात मदत केली आहे, जसे की सी व्ही रामन, जगदीश चंद्र बसू, श्रीनिवास रामानुजन आणि इतर अनेक, ज्यांनी भौतिकशास्त्र, वैद्यकीय विज्ञान, खगोलशास्त्र या सर्व क्षेत्रांमध्ये मोठे योगदान दिले आहे. माझा भारत महान बनवण्यात विज्ञानाचा मोठा वाटा आहे. त्यानंतरचा मुद्दा आहे माझ्या भारतातील नद्या. भारतातील सर्वात उंच पर्वत हिमालय आहे. हिमालयाने आपल्या देशात अनेक नद्यांना जन्म दिला आहे. या नद्या शुद्ध आणि पवित्र पाण्याने भरलेल्या आहेत. माझ्या भारत देशात अनेक नद्या आहेत. आपल्या देशातील नद्या पवित्र मानल्या जातात. येथे विविध प्रकारचे लोक राहतात जे प्रत्येक राज्यात उगम पावणाऱ्या नद्यांचा आदर करतात, त्यांची पूजा करतात. आज नद्यांमुळे आपल्या देशाने अनेक देश आपल्याशी जोडले आहेत. येथून उगम पावणाऱ्या नद्या गंगा, जमुना, सरस्वती, गोदावरी, सतलज इत्यादी अनेक नद्या आहेत जिथे लोक आपली पापे धुवायला जातात. माझ्या देशात अनेक राष्ट्र आहेत ज्यांनी देशाला खनिजे देण्यात योगदान दिले आहे. त्यांनी काश्मीर, नैनिताल, शिमला, कुल्लू, मनाली इत्यादी खनिजे आपल्या कुशीत ठेवली आहेत. या राज्यांनी आपला देश सुशोभित केला आहे. हे आपल्या नैसर्गिक सौंदर्यासाठी ओळखले जाते. ते स्वर्गापेक्षा कमी नाही. तर भारताचे शूरवीर. भारत देशाने आपले मोठेपण कमावले आहे कारण येथे अनेक शूरवीरांनी जन्म घेतला आहे. भारतात असे काही योद्धे जन्माला आले आहेत ज्यांनी भारताचे रक्षण केले आहे. त्यांचे रक्षण करताना अनेक शूरवीरांनी आपल्या प्राणांची आहुती दिली आहे. अशा शूरवीरांना आपल्या देशात आजही स्मरणात ठेवले जाते, ज्यांच्यामध्ये महात्मा गांधी, सुभाषचंद्र बोस होते. भगतसिंग, राणी लक्ष्मीबाई, चंद्रशेखर आझाद अशा अनेक शूरवीरांनी या देशाच्या मातीत जन्म घेतला आणि आपले प्राण दिले. तर माझ्या भारताबद्दल काही खास गोष्टी. माझा भारत देश महान आहे कारण इथे महात्मा गांधीसारख्या राष्ट्रपिता जन्माला आले आहे. त्यांनी आपले संपूर्ण आयुष्य स्वातंत्र्यासाठी वाहून घेतले. माझ्या भारताने कोट्यावधी मुलांच्या हृदयात रोवले आहे. अशा माझ्या भारताची राष्ट्रभाषा हिंदी, राष्ट्रगीत वंदे मातरम.
राष्ट्रगीत जनगण मन, राज्यपक्षी मोर, राष्ट्रीय प्राणी वाघ, राष्ट्रीय चिन्ह अशोकस्तंभ जे राष्ट्रीय न्यायाचे प्रतीक आहे, असा माझा देश महान आहे. अशा प्रकारे आपण सर्व इयत्तेसाठी तसेच दहावी बारावीच्या बोर्ड परीक्षेसाठी सर्व इयत्तेच्या घटक चाचणीसाठी उपयुक्त असा मराठी निबंध माझा भारत देश महान या विषयावर अगदी सविस्तर, व्यवस्थित, मुद्देसूद आणि काळजीपूर्वक हा निबंध अभ्यासण्याचा प्रयत्न केला आहे. अशाच प्रकारचे विविध वर्गाचे, विविध विषयाचे स्वाध्यायासंबंधित, परीक्षेसंबंधित, निबंधासंबंधित व्हिडिओ अभ्यासण्यासाठी आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करा. आम्ही बनवलेले सर्वच व्हिडिओ लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचण्यासाठी बाजूला दिलेल्या बेल आयकॉन बटनवर क्लिक करा. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा. काही समस्या असेल, काही अडचण असेल तर कमेंट करा. शक्य असेल तर मित्रमैत्रिणीमध्ये शेअर करा आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजेच तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.